जुन्नर शहराची निवडणूक लागली आहे, प्रचाराची रणधुमाळी जोरात चालू आहे. आपण प्रभाग क्रमांक आठमधून शिवसेनेचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणुकीला उभे आहात. जुन्नर शहरातील हा सगळ्यात उच्चभ्रू असा मतदारसंघ खरं तर प्रभाग ओळखला जातो. प्रभाग क्रमांक आठ यातील बराच काही भाग हा उच्चभ्रू लोकांचा आहे आणि त्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आपण उभे राहिलात, काय नक्की?
नमस्कार, जय शिवराय. मी विक्रम दादू किरण सिंग परदेशी. माझ्याबरोबर असलेल्या माझ्या भगिनी सौ उज्ज्वला उत्तम सदाकाळ या महिला प्रवर्गातनं उभा आहे. तुम्हीच सांगितल्याप्रमाणे प्रभाग क्रमांक हा एक उच्चभ्रू लोकांचा बा ब राहता वर्ग आहे. या ठिकाणी असणारा काम हे तर रस्ते ही रस्ते लाईट ही चालणारी प्रक्रिया आहे रेग्युलर, त्याच्यात काही बदल होणार नाही. त्याचबरोबर माझा मानस हा त्या व्यतिरिक्त बोडकेनगरमध्ये असलेलं जलतरण तलाव हे पुनर्जीवित करणे, त्याचबरोबर
तो तलाव अनेक दिवस तसाच पडलेला आहे. अनेकांनी वल्गना केल्यात, अनेकांनी आश्वासनं दिली आहेत का तो आम्ही नीट करू.
हां
आपण तो नीट करणार का नक्की?
जुन्नर आपला माणूस शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून माध्यमातून ते पुनर्जीवित करण्याचं काम पूर्ण करण्याची जबाबदारी आमची आहे. कारण ते जलतरण तलाव गेली दहा वर्ष बंद आहे. ते त्या बोडकेनगर आणि जुन्नर शहर
तो तलाव का बंद आहे याची काही माहिती आपण घेतलेली आहे?
हो, तलाव हा गेली दहा वर्ष बंद आहे. त्याच्या काही तांत्रिक अडचणी आहेत. त्या तांत्रिक अडचणी दूर करून त्याच्यातनं पुढं जाण्याचा मानस आमचा राहील आणि त्याच्यातनं उपलब्ध त्यासाठी लागणारा निधी हा आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून उपल उपलब्ध करून द्यायची जबाबदारी माझी राहील.
तालुक्याचे आमदार तर शरददादा सोनवणे त्यांच्याकडे निधी उपलब्ध करून मिळेल आपण हे नक्की सांगताय, पण हे सांगत असताना जलतरण तलावाच्या पुढे म्हणजे गटर, लाईट आणि आता जलतरण तलाव याच्या व्यतिरिक्त आपण पुढे जाणार आहात का?
हो, जाणार आहे. ज्येष्ठ नागरिकांकरता ज्येष्ठ नागरिकांकरता मनोरंजनासाठी विरंगुळा केंद्र उपलब्ध उभं करणं, त्याचबरोबर त्यांच्यासाठी वाचनालय उभं करणं, बहुउद्देशीय इमारत उपलब्ध करणं, म्हणजे त्यांचा विरंगुळा केंद्र वेळ घालवता येईल असं उपलब्ध करून देण्याची जबाबदारी माझी राहील.
ज्येष्ठांचाही आपण विचार करतात. ज्या ठिकाणी स्विमिंग टँक आहे, जलतरण तलाव आहे, त्या ठिकाणी जुन्नर शहरातील अनेकांचा विचार आपण करत आहात. त्याच्या व्यतिरिक्त आपण काय करणार? म्हणजे या पुढच्या पाच वर्षात आपल्याला एवढी दोनच कामं करायची आहेत का?
नाही, जुन्नर तालुक्यातले जुन्नर तालुका हा पर्यटन झालेला आहे. पर्यटनच्या माध्यमातून रो बहुसंख्य पर्यटक हे तालुक्यात रोज येत असतात. छत्रपती शिवाजी महाराजचा अश्वारूढ पुतळ्याच्या मागच्या बाजूला जुन्नर नगर परिषदेचं असलेलं गार्डन या ठिकाणी पंचेचाळीस मीटरचा तिरंगा उभा करणे हे माझं मानस राहील. त्याच्यातनं राष्ट्रप्रेम आपलं जागृत होईल. त्याचबरोबर चौक छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या येणाऱ्या पर्यटकांसाठी एकही स्वच्छता शौचालय नाही ते उपलब्ध करून देणे. त्याचबरोबर आमदार शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून चौकात अश्वारूढ पुतळ्याजवळ छत्रपती शिवाजी महाराज जीवनपट उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याच्या पुढच्या बाजूला ओपन जिम उभं करणं, त्याचबरोबर एक वेगळं मॉडेल उभं करणं जे की जुन्नर नव जुन्नर एस टी स्टँड येथे एक व्हिंटेज एस टी स्टँड उभं करणं, ज्याच्यातनं लोकांना छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रम लोकांसमोर जातील आणि एक एस टी स्टँडसुद्धा डेव्हलप होईल या हिशोबाने आम्ही काम करणार आहोत.
बोडकेनगरचा जो परिसर आहे, या परिसराचा आजूबाजूचा जो भाग आहे हा सगळा भाग विकसित करण्याचा मानस घेऊन आपण निवडणुकीला उतरत आहात. मगाशी मी रस्त्याचा प्रश्न सांगितला, तो बऱ्यापैकी आहे, त्याच्यावरती आपण बोलूयात. परंतु फक्त बोडकेनगर हा एवढा एकच भाग आपला मतदारसंघ नाही आहे, त्याच्या व्यतिरिक्त इतरही परिसर आपला मतदारसंघ आहे. त्या भागासाठी आपलं नि आपण भविष्यात काय करणार आहात?
परदेशपुरा या ठिकाणी भेडसावणारा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे रविवारच्या दिवशी असणारा भाजी मंडईचा प्रश्न. भाजी मंडई ही आतल्या बाजूला असल्यामुळं व्यापारी लोक आतल्या बाजूला बसण्यास मागत नाही. जुन्नर नगरपालिकेचा एखादा रोडला असलेला आरक्षित प्लॉटवर भाजी मंडई उभी करणं याचा माझा मानस राहील. त्याचबरोबर पार्किंगची व्यवस्थाची जी अडचण रविवारच्या दिवशी होत आहे त्यासाठी एखादा आरक्षित प्लॉट पुणे मुंबईच्या धर्तीवर आपल्याला पार्किंग उभी करायची मानससुद्धा माझा राहील.
अशा प्रकारची जागा कुठे आपल्या नजरेत आहे आपल्या प्रभागामध्ये?
हो, नक्कीच आहे.
मी परत एकदा ते सांगणार आहे, ह्या सगळ्या मतदारांना आकर्षित करण्यासाठी आपल्या राजकीय वल्गना आहेत का?
नाही नाही, बिलकुल तसं काही नाही. लोकांना जागा उपलब्ध करून देणे आणि एक आदर्श प्रभाग बनवणे हे माझ्या डोक्यात राहील. त्या हिशोबाने तो आदर्श प्रभाग घेऊन गावाच्या विकासाकरता आम्ही पुढे जाणार आहोत.
म्हणजेच प्रभाग क्रमांक आठ हा भविष्यात आपला काही मॉडेल प्रभाग बनवायचा आहे.
हो, मॉडेल प्रभाग बनवायचा आणि ते मॉडेल घेऊन मला जुन्नर शहरात पुढे जायचं आहे. म्हणजे जुन्नर शहरातले बाकीचे प्रभागसुद्धा त्याच धर्तीवर उभे करायचा माझा मानस राहील.
जुन्नर शहरातील एक महत्त्वाचा प्रभाग आहे, विकासाच्या बाजूने आपण विचार करत आहात, परंतु दुसरी जर बाजू आपण जर पाहिली तर आपल्याबरोबर असणारे जे इतर उमेदवार आहेत हे देखील तुल्यबळ आहेत. आपल्याबरोबरच आपल्याच विरोधात असणारे जे उमेदवार आहेत ते या अगोदर जुन्नर शहराचे उपनगराध्यक्ष राहिले आहेत आणि ते आपल्याच पक्षाचे पदाधिकारी होते. काळाच्या ओघामध्ये त्यांनी आता विचार बदलला आहे आणि ते भारतीय जनता पक्ष जो राष्ट्रीय पक्ष आहे त्या पक्षातनं आपल्या विरोधात उभे राहिले आहेत. असं सगळं का घडतंय काय?
हा पक्षीय पातळीचा विषय, वरिष्ठांनी घेतलेला निर्णय, त्यावर त्या विषयावर मी काही जास्त भाष्य करू शकत नाही.
परंतु असं काही आहे का की आपले आणि आमदार शरददादा सोनवणे यांचे अत्यंत जवळकीचे संबंध आहेत आणि म्हणून आपल्याला तिकीट दिले गेले, असं काही आहे का?
असं कोणत्याही प्रकारचं नाही. माझे आजोबा कैलासवासी सदवांना परदेशी हे जुन्नर शहराचे माजी नगराध्यक्ष राहिलेले आहे. त्याचबरोबर कैला माझे वडील कैलासवासी किरण शे किरण सदाशिव परदेशी हे सुद्धा जुन्नर नगरपरिषदेचे नगराध्यक्ष राहिलेले. आमची सामाजिक बांधिलकी आहे. त्या पद्धतीने मला आमदार शरददादा सोनवणे यांनी मला ती संधी उपलब्ध करून दिली. त्यासाठी मी लोकांच्या सेवे करण्या सेवा करण्याकरता पुढं आलेलो आहे.
परंतु असं नाही का, समजा सदोंना आहेत ते तर आम्हाला आदरतुल्य आहेत, त्याबद्दल काही दुमत नाही आहे, आम्हाला त्यांच्यावर प्रचंड आदर आहे. त्याच्यानंतर किरण शेठ आहेत, त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु आपल्याच कुटुंबातील हे सगळे घटक आहेत आणि आपण परत पुढे येत आहात.
मग अ, नक्की काय समजायचं, म्हणजे आपण अ, आपला जो राजकीय संबंध आहे याचा फायदा घेऊन या ठिकाणी उप उ- निवडणुकीला उभे राहत असं काही आहे का?
माझे आजोबा कैलासवासी सदुअण्णा परदेशी हे जुन्नर नगरपालिकेचं नेतृत्व केलेलं आहे. त्याचबरोबर माझे वडील कैलासवासी किरण सदाशिव परदेशी यांनीसुद्धा जुन्नर नगरपालिकेचं नेतृत्व केलं आहे. आमची एक सामाजिक बांधिलकी जप आहे. त्याचबरोबर आम्हाला समाजात काहीतरी देणे लागतं आहे, या यासाठी मी लोकांपुढं जात आहे. ही आमची सामाजिक बांधिलकी आहे. त्याचबरोबर माझे इतर सहकारी त्यांनीसुद्धा त्यांनासुद्धा संधी भेटलेली आहे, परंतु या आम्हालासुद्धा संधी भेटली पाहिजे असं आम्हाला वाटतं आहे.
ठीक आहे, तुम्हाला संधी मिळाली पाहिजे, आमची कोणती टीका टिप्पणी नाही आहे. फक्त आम्ही हे समजून घेऊ इच्छितो की आपणही या प्रक्रियेमध्ये आलेला आहात आणि हे सगळं येत असताना आपण जे विकासाच्या दृष्टीनं प्रयत्न करत आहात ते खरं तर आदर्शवत आहेतच. पण या सगळ्या बाबी पाहत असताना अ, प्रभाग क्रमांक आठ जर पाहिला तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल, राष्ट्रवादी असेल, अ, हे जे तीन पक्ष आहेत या तीन पक्षांचे उमेदवार आणि आपण शिवसेनेकडनं अशा पद्धतीनं हा प्रभाग आणि असणारे उमेदवार ही काटेकी टक्कर?
नाही, कोणत्याही प्रकारची काटेकी टक्कर नाही आहे. आम्ही लोकांच्या समोर जातो आहे, आमचे व्हिजन दाखवतो आहे आणि आम्ही लोकांकडे मतं मागतो आहे. आता लोक योग्य तो निर्णय घेतील.
लोक निर्णय घेणारच आहेत. आपला किती टक्के विश्वास आहे?
मला शंभर टक्के लोकांवर विश्वास आहे. लोक योग्य नवीन चेहरा म्हणून मला संधी देतील असं मला वाटतं आहे.
विकासाचं व्हिजन आपण सांगितलं आहे, नवीन चेहरा म्हणून आपला संधी देतील असं आपण म्हणत आहात. निश्चित आमच्याकडनं आपल्या या शुभेच्छा असतील. आपल्या सगळ्या मतदारांना आपण काय अ, आव्हान कराल?
जुन्नर नगरपालिकेचा प प्रभाग क्रमांक आठ हे एक आदर्श प्रभाग बनवणे हे माझा मानस राहील. जुन्नर नगरपालिकेच्या आमदार नगरपालिकेला आमदार शरददादा सोनवणे, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून कोणत्याही प्रकारचा निधी हा जुन्नर शहराला कमी पडू देणार नाही असे आम्ही आश्वासित करतो. प्रभाग क्रमांक आठ त्याचबरोबर जुन्नर शहराच्या सुज्ञ नागरिकांनी आम्हाला मतदान करावं आणि आमचं जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावा आणि योग्य तो निर्णय घ्यावा.